पळ पळ पळ.
डबल बार.
डबल तिकडे दोन आकडा तिकडा आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल अर्धच ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आहे लक्ष्मी पूजन आणि आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. लक्ष्मी पूजन झाल्यानंतर आम्ही भरपूर सारे आज फटाके उडवलेले आहेत, हे तुम्हाला पुढे दिसेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी आणि अरुद्र आम्ही दोघी मिळून दारामध्ये पणत्या लावत आहोत. आता थोड्याच वेळामध्ये आम्ही लक्ष्मी पूजन करून घेणार आहोत, म्हणून म्हटले त्याच्या आधी आपण पणत्या लावून घ्याव्यात आणि थोडेफार फोटोशूटही करून घ्यावे. तर अशा पद्धतीने मी आज छान अशी ही साडी नेसलेली आहे आणि अरुद्रा ही छान अशी रेडी झालेली आहे. आमचे फोटोशूट करून झाल्यानंतर मग आम्ही दारामध्ये पणत्या लावल्या. दारामध्ये आणि तुळशीमध्ये मी दिवे सर्व लावून घेतलेले आहेत. आता आम्ही आतमध्ये जाऊन पहिल्यांदा लक्ष्मी पूजन करून घेणार आहोत. तर लक्ष्मीपूजनची मांडणी मी कशा पद्धतीने केलेली आहे पहा. तर आज आमच्या देवघरामध्ये तुम्हाला थोडाफार असा फरक दिसत असेल, तर आम्ही देवघरामध्ये पूर्णपणे लाइटिंगची माळ लावून घेतलेली आहे, त्यामुळे देवघर खूप सुंदर असे दिसत आहे.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नापची स्वरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशर. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव.
घरामध्ये आरती केली आणि फराळाचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर आम्ही बाहेर येऊन तुळशीपाशीही नैवेद्य दाखवला. आमच्या दारामध्येच पांढऱ्या रुईचे झाड आहे, त्याचीही मी पूजा करून घेतली आणि आरतीने त्यालाही नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर मी सर्वांना आरतीचे ताट देऊन सर्वांचा आशीर्वाद घेतला. चला तर मग आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन मी केलेल्या लक्ष्मीपूजनची मांडणी दाखवते.
तर अशा पद्धतीने मी आजच्या लक्ष्मीपूजनची मांडणी केलेली आहे. चला तर आता वेळ आलेली आहे फटाके उडवण्याची. इथे तुम्ही पाहू शकता आमच्या गावामध्ये पूर्णपणे फटाक्यांचाच आवाज येत आहे. तर इथे तुम्हाला आरुद्रा घाबरलेली अशी दिसत असेल, कारण मागच्या वर्षी तिला फटाके उडवतानाच पायाला भाजले होते, त्यामुळे ती आता फटाके उडवताना खूप घाबरते.
रॉकेट आहे, रॉकेट आहे ना. हा. काय गारू? हा रॉकेट
तर इथे मी फटाके उडवत आहे आणि आरुद्रा मस्त अशी खुर्चीवर बसून निवांत पाहत आहे.
गेलं ते कुठे गेलं, काय गावलं नाही ह्याच्यात. हा 7 शॉट आहे का? तेव्हा खाली फुटलं बघ सगळं, कळलं का? खाली फुटायला लागले सगळे, सरळ केलं की आता त्यानं.
कोमल ती दिवा तिथलं काढूयात का?
तर हे पहा, मी काढलेली रांगोळी तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलीच असेल. आणि आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे मी पायऱ्यांवरती फुलांची रांगोळी काढलेली आहे, त्यामुळे आज खूपच छान असे हे सर्व दिसत आहे. चला तर मग आता आम्ही फटाके उडवायला सुरुवात करतो.
ते बारका लाव, एक एक लाव की. तिकडे बघ माझ्याकडे जरा, माग सर, माग सर.
इथे तुम्ही पाहू शकता मी फटाके उडवत आहे आणि आरुद्रा मस्त अशा खुर्चीत बसून मजा घेत आहे.
काय आणतेस?
बॉम्ब
आण.
नाही बाई, मला
<laughs> बघू इकडे.
बॉम्ब आहे की बॉम्ब आणि दोन लक्ष्मी तुला की
लाव जा पळ.
कोण काढून द्यायची.
चल चप्पल घाल.
मी बॉम्ब लावणार म्हटल्यावर आत्ती आणि आरुद्रा दोघीही घरामध्ये पळून गेल्या, कारण बॉम्ब उडल्यानंतर त्याचा आवाज खूप जोरात असा येतो.
नाही लागत. पळ पळ पळ. ये.
डबल पाव
डबल तिकडे दोन आकडा तिकडं आहे. हम्म. हम्म. निळी बाजूवर, निळी बाजूवर.
लागले ना, लागले का?
लागले लागले. कुठे गेलं?
तर इथून पुढे आम्ही भरपूर सारे असे फटाके उडवले. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चिमटो आडवा लावा. लक्ष्मी.
भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
हो येल. नाही तर नाही लवकर.